नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मँगो बर्फी कशी तयार करायची ते बघणार आहोत. अगदी मार्केटमध्ये मिळणारी जी मँगो बर्फी असते त्यापेक्षा सुद्धा अगदी उत्तम चवीची मँगो बर्फी आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. आता आंब्यांचा सीझन आहे, त्यामुळे अगदी फ्रेश असा आंब्यांचा गर वापरून आपण ही मँगो बर्फी तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन कप एवढा मँगोचा गर घेतलेला आहे. हा हापूस आंब्याचा गर आहे, ह्याचा कलर खूप सुंदर असतो. पाणी न घालता आपण हा गर तयार केला आहे. यामध्ये एक कप साखर घालून घ्यायची. ज्या कपाने मोजून तुम्ही गर घेतलेला होता त्याच कपाने मोजून आपल्याला साखरसुद्धा घ्यायची आहे. आणि हा गर आणि साखर एकत्र करून आपण ह्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. गर छान शिजवून घेतला की त्याची टेस्ट खूप छान येते. साखर घातल्यानंतर गर थोडासा पातळ होतो, पण तुम्ही ह्याला एक पाच ते सात मिनटं छान शिजवून ह्याला आटवून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक कप मिल्क पावडर घालणार आहे. सुरुवातीला मी ह्याच्यातली थोडीशी मिल्क पावडर घातलेली आहे आणि बाकीची मिल्क पावडर आपण नंतर घालणार आहोत, कारण मिल्क पावडरच्या गुठळ्या होतात, त्यामुळे थोडी थोडी करतच ही मिल्क पावडर घालून घ्यायची आणि ह्याच्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या. आता राहिलेली जी मिल्क पावडर आहे ती सुद्धा घालून घ्यायची आणि सगळ्या गुठळ्या फोडून अगदी मस्त असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं. ह्या जो गर आहे तो आपल्याला पाच ते सात मिनटं आटवून घ्यायचा आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे रस थोडासा दाटसर होतो आणि छान असा क्रीमी तयार होतो. आता आपण याच्यामध्ये दोन कप एवढी डेसिकेटेड कोकोनट घालणार आहोत. आपण दोन कप म्हणजे आपण सुरुवातीला जी साखर घेतलेली होती त्याच कपाने मोजून मी दोन कप डेसिकेटेड कोकोनट घेणार आहे. त्याच्यातील सुरुवातीला एक कप आपण ह्याच्यामध्ये घालून ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर नंतरच आपण ह्याच्यामध्ये दुसरा कप घालणार आहोत. आता आणखीन ह्याच्यामध्ये आपण एक कप एवढी डेसिकेटेड कोकोनट घालून घेऊया आणि हे सगळं मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा जो गर आहे तो आपल्याला छान असा शिजवून आटवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपली वडी बनायला मदत होते. साखरेचं प्रमाण अगदी कमी घेतलं तर मात्र वडी तयार होत नाही, त्यामुळे साखर, मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट याचं प्रमाण अगदी परफेक्ट घ्या. आता आपल्याला ज्यामध्ये वडी सेट करायची आहे त्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये एक चमचा तूप घालून त्याला सर्वत्र व्यवस्थित लावून घ्यायचं. यावरती बटर पेपर लावून घ्यायचा आणि त्यावरती आपण जे तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ते ओतून घ्यायचं. मिश्रण बघा अगदी घट्टसर झालं तरच त्याच्या वड्या पडतात. खूप जास्त असं पातळ मिश्रण असेल तर त्याची वडी अजिबात पडणार नाही. बऱ्याचदा लोकं ट्राय करतात पण त्यांच्या वड्या व्यवस्थित पडल्या जात नाही. तर इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे अगदी मस्त अशा घरच्या घरी आंबा बर्फी तयार होईल. अगदी मार्केटमध्ये मिळते ना त्यापेक्षासुद्धा उत्तम चवीची इथे वडी तयार होते आणि ही वडी अगदी हायजेनिक पद्धतीने तयार केलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आता ही वडी आपण सात ते आठ तासासाठी झाकून ठेवलेली होती. वडी अगदी मस्त अशी थंड झालेली आहे.
थंड झाल्यानंतरच आपल्याला ही वडी कट करायची आहे. त्यामुळे इथे बघा आपण जो ट्रे घेतलेला होता तो पलटी करून घ्यायचा आणि ह्यावरतीचा जो बटर पेपर आहे तो काढून घ्यायचा. यानंतर आपण आता ही वडी जी आहे ती कट करून घेणार आहोत. त्यासाठी अगदी धार असलेली सुरी वापरा, म्हणजे वड्या अगदी मस्त अशा एकसारख्या तयार होतात. तर इथे बघा मी ह्या वड्या कट करून घेत आहे. वडी तुम्ही कट करतानाच बघत असाल की वडी अगदी मस्त अशी सॉफ्ट आणि मस्त मँगो फ्लेवरमध्ये तयार झाली आहे. चवीला सुद्धा अगदी अप्रतिम चवीची तयार होते. खायला तितकीच टेस्टी लागते जितकी आपण मार्केटमधने आणतो, अगदी त्याच पद्धतीची इथे वडी तयार होते. तर अगदी मस्त अशी आपली इथे मँगो बर्फी बनवून तयार झालेली आहे. ही मँगो बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. माझ्या रेसिपी जर पाहत असाल आणि तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी Padmaja rasoi या चॅनलवरती नेहमी व्हिजिट द्या. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.